आपण एखाद्या व्यक्तीला जर आदर्श मानत असलो तर त्याच्या प्रत्येक गोष्टीत बदल आपल्याला कुतूहल असतं. हेच दिसून आलं आहे कोल्हापुरातील एका उदाहरणावरून. लहानपणापासूनच क्रिकेट खेळाची आवड असणाऱ्या कोल्हापुरातील एका तरुणाने स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीवर आधारित एक पुस्तक लिहिलंय. विराट नेहमी आपल्या भाषणामधून वन पर्सेंट थिअरी या त्याच्या विचारांबद्दल सांगत असतो. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी संधीची गरज असते, पण एक टक्के संधी मिळाली तरी त्याचं रूपांतर शंभर टक्क्यांमध्ये करून कसं यशस्वी व्हायचं याबाबतची विराटची थेरी कोल्हापुरातील सचिन पाटील या तरुणाला प्रभावित करून गेली. त्यामुळे त्याने the one percent theory building success from belief हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन खुद्द विराट कोहलीच्याच हस्ते करण्याची इच्छा संकेतने बोलून दाखवली आहे. संकेत पाटील हा कोल्हापुरातील गारगोटे येथील राहणारा असून कोल्हापूरच्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये स्वतःचे शिक्षण पूर्ण करत आहे.
अ, मी संकेत सर्जेराव पाटील. मी अ, भुदरगड तालुक्यातील पाल गावामध्ये राहतो. तिथून मी डेली अपडाऊन कोल्हापूरला करतो. मी को D Y Patil college of engineering, Kasba Bawda येथे B Tech computer science engineering specialization data सायन्समध्ये शिक्षण घेत आहे. अ, मी अ, विराट कोहलीवरची The One Percent Theory Building Success from Belief या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. त्या हा हे पुस्तक लिहिण्यासाठी मला अ, तब्बल नऊ महिने लागले, कारण तीन महिने लिहिण्यासाठी व सहा महिने कॉपीराईट फाईल करण्यासाठी. त्यामध्ये मला त्याचं कॉपीराईटसुद्धा माझ्या नावावरती बनवून आलेलं आहे. त्या वि- विराट कोहली अ, मी गुगलसाठी पण काम करतो. The Google arcade programme म्हणून गुगलचा क्लाउड प्रोग्राम आहे, त्यामध्ये क्लाउड विषयी वगैरे शिकवलं जातं. त्यामध्ये अ, अ, जवळजवळ तो वर्षातून दोन वेळा असतो. सहा सहा महिन्याच्या पिरियडनुसार तो प्रोग्राम असतो. ही संकल्पना अ, जेव्हा मागच्या वेळी R C B versus C S K match qualified group स्टेजसाठी मॅच झाली होती, तेव्हा आर सी बीकडं वन पर्सेंट चान्स होतं की आपण ग्रुप स्टेजला क्वालिफाय होऊ शकतो. त्यामध्ये विश विराटनं जो विश्वास दाखवला आपल्या टीमवरती आणि आपल्या स्किल्सवरती, त्यामध्ये त्यांनी जेव्हा मॅच जिंकली आणि आर सी बी ग्रुप स्टेजला क्वालिफाय झाली, तेव्हा विराटने म्हटलं होतं की the one percent theory आणि then sometimes the chance is good enough, त्या विचारांवरती अ, हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हे पुस्तक अ, भगवद्गीता बेस्ड आहे. भगवद्गीतेमध्ये जसं अ, श्लोक आणि श्लोकचा अर्थ असतो, त्या पद्धतीने यामध्ये कोट्स आणि कोट्सचा अर्थ लिहिलेला आहे. हे अ, ह्या पुस्तकासाठी म्हणजे प- मला विराट कोहलीला भेटायचं आहे. त्याला ब- म्हणजे त्यांना भेटून मला हे पुस्तक त्यांना दाखवायचं आहे की या पुस्तकामध्ये मी त्यांचे विचार, ते the one percent थेअरीचे विचार आहेत, ते मी कशा पद्धतीने मांडलेले आहेत आणि हे जेव्हा युवक वगैरे वाचतील तेव्हा ते आपल्या आयुष्यात कसे अप्लाय करू शकतील यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आत्ताच मी जवळजवळ एक महिना झाला असेल, मी अ, रोहित शर्मावरती पण पुस्तक लिहित आहे. त्यामध्ये मी फक्त तीन चॅप्टर्स आत्ता कंप्लीट केले. त्या बुकचं नाव The Skyline of Hitman असं.
राज्यातील शालेय शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान राबवले जात असून या उपक्रमांतर्गत आता विद्यार्थ्यांच्या पालकांची व्हॉट्सअप क्रमांक गोळा करण्याच्या सूचना शिक्षकांनी दिल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकसित व्हावे यासाठी पालकांना थेट माहिती देण्याच्या उद्देशाने ही योजना आखण्यात आली असून निपुण महाराष्ट्र अंतर्गत आता पालकांना तात्काळ मुलांची शैक्षणिक प्रगती व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे. यासाठी ॲप तयार करण्यात आले असून या ॲपवर जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक नोंदवून या अभियानात सहकार्य करावं असे आवाहन शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब खरात यांनी केले आहे.
सर, निपुण अभियान राबवलं जात आहे, काय नेमकं त्यामध्ये होणार आहे आणि त्याचा परिणाम काय होणार?
निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम जो आहे तो राज्य शासनाने एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम राबवलेला आहे की ज्या अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे. या संदर्भात शासनानं पाच मार्च दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पायाभूत जे आहे संख्याज्ञान आणि मूलभूत साक्षरता म्हणजे मूलभूत भाषाज्ञान हे प्राप्त झालं पाहिजे. या अनुषंगानं हा कार्यक्रम पाच मार्च ते तीस जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. या संदर्भात वारंवार या कार्यालयाने सुद्धा परिपत्रक निर्माण करण्यात आलेले आहे.
जे शिक्षक आहेत, शिक्षकांना पालकांचे काही व्हॉट्सअप नंबर जमा करण्यास सांगितण्यात आले आलेला आहे, परंतु शिक्षक देखील त्यांच्यावर मोठा भार असून हा पुन्हा एक नवीन भार त्यांच्यावर होतो, तर नाराजी व्यक्त होत आहे.
नाही, तसा विषय नाही. हा कार्यक्रम कम्प्लिटली विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या संदर्भात आहे. हा भार भाराचा आणि अशैक्षणिक कामाचा नाहीच की हे विद्यार्थ्याची जो पायाभूत क्षमता प्राप्त करण्यासाठी पालकांचा सहभाग घेण्यासाठी, पालकांना देखील आपल्या मुलगा कोणत्या क्षमतेवर आहे आणि पालकांचा मोबाईल घेतल्यानंतर पालकसुद्धा या अभियानामध्ये आम्हाला सहभाग करणार आहे. मग पालक असेल, गावातले स्वयंसेवक असतील, ही लोक सगळे मदत या अभियानात करणार आहे, जेणेकरून वर्गातल्या ज्या क्षमता आहेत की जर समजा दुसरी ते पाचवीपर्यंत राबवणार आहे की सोळा काही ठिकाणी क्षमता आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थी तेवढ्या तेवढ्या क्षमता प्राप्त व्हाव्या या अनुषंगानं पालकांचा सुद्धा सहकार्य घेण्यासाठी हे आपण मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी ते व्ही एस के जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर अपडेट, चॅटबोटवर अपडेट करत आहोत.
तर काही ग्रामीण भागामध्ये जे पालक आहेत त्यांच्याकडं समजा मोबाईल नसले तर त्यांचं कसं नियोजन केलं जाणार आहे या संदर्भात?
हा, मोबाईल जरी नसला तर त्यांचा अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष संपर्क करून त्यांच्याशी संपर्क साधून त्या विद्यार्थ्याची प्रगती जाणून घेऊन त्या विद्यार्थ्यांना निपुण ज्या क्षमता आहेत त्या क्षमता प्राप्त करून देण्यासाठी काम शिक्षक मंडळींना आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत.
या संदर्भात सोशल मीडियाचा सहभाग घेता येणार नाही. सोशल
या संदर्भात सोशल मीडिया म्हणजे झूम मीटिंगद्वारे ते प्रत्यक्ष क्लास घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दररोज गृहपाठ देणार आहे. तो गृहपाठ तो विद्यार्थ्यांना टाकल्यानंतर तो चेक होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे पालकांकडे मोबाईल नंबर नाहीत अशा मुलांकडे प्रत्यक्ष जाऊन किंवा इतरांच्या शेजारी पाजारी त्यांचे अपडेट घेऊन त्याद्वारे ते अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे.
सर, नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहात?
आणि मी नागरिकांना, बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की हे अभियान यशस्वी केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के पायाभूत क्षमता प्राप्त करून घेणार आहे, जेणेकरून भविष्यातले जो सी बी एस ई अभ्यासक्रम असेल किंवा भविष्यातले ज्या ज्या क्षमता असेल विद्यार्थ्यांना तर निश्चितपणे सोपं जाणार आहे आणि महाराष्ट्र जेणेकरून मुलांना छान प्रकारे वाचता येणार आहे, छान प्रकारे गणिती क्रिया या माध्यमातून म्हणजे विकसित होणार आहे. आणि म्हणून मी पालकांना विनंती करतो की आपण या अभियानाकडे प्रभा सकारात्मक दृष्टीने पाहून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावं की आपलं पाल्य दररोज या सुट्ट्याच्या कालावधी असून सुद्धा या काला कालावधीमध्ये विद्यार्थ्याकडून त्यांनी अभ्यास करून घ्यावा, ज्या ज्या क्षमता त्या कमी आहेत त्या शिक्षकांशी संपर्क साधून त्या पूर्ण करून घ्याव्यात.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या वाघ नदीच्या पाण्यात बुडून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून कृष्णकुमार पारदे आणि शुभम कांबळे असे दोन्ही मृतकांची नावे आहेत. दोघेही मृतक हे पोलीस भरतीची तयारी करत होते आणि ते दर दिवशी सकाळी सरावासाठी जात होते. दरम्यान शुभम आणि कृष्णकुमार या दोघांनी धावण्याचा सराव केल्यानंतर ते नदीच्या पाण्यात आंघोळीसाठी गेले होते. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांचाही नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. शोध पथकाला ही दोन्ही मृतदेह गवसली असून उत्तरीय तपासणीसाठी आमगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले आहे. विशेष म्हणजे शुभम कांबळे यांनी पोलीस भरतीची लेखी परीक्षा पास केलेली होती, तर कृष्णकुमार पारधी यांनी नुकतीच बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्के मार्क घेतले होते. या दोन्ही तरुणांच्या मृत्यूमुळे पोकेटोला गावात शोककळा पसरली आहे.
कशी काय घटना झाली ते सांगा. नाव सांगा तुमचं.
सांगा आपलं नाव.
नाव सांगा तुमचं.
माझे नाव भीमराव गंगाराम कांबळे.
अ, कशी काय घटना झाली? दोन्ही मुलं रोज सकाळी जात होते का त्या
हां, रोज रोज सकाळी म्हणजे ते साडेचार वाजे दरम्यान जात होते आणि सकाळी साडेसातच्या दरम्यान ते घरी वापस येत होते. पण आज ते घरी वापस आलेच नाही. मग त्यांच्या सोबतीला एक तीन म्हणजे तिघेजण होते, त्यांच्या सोबतीला एकजण राहत होता, पण त्या तो संडासकडे बसला आणि दोघे आंघोळीसाठी पाण्यात घुसले. मग त्याने बोंब मचवला की ते पाण्यात गेले तर आलेच नाही, म्हणून त्याने मग घरी फोन केला आणि मग आम्ही धावत गेलो. तोपर्यंत यांची बॉडी पण तळाला बसून गेली होती.
दर दिवशी कशाला जात होते त्या ठिकाणी?
म्हणजे रनिंगसाठी, म्हणजे पोलीस भरतीच्या रनिंगसाठी म्हणजे ते दररोज जात होते.
देवगड आचरा मार्गावरील दहिबाव नारिंग्रे पुलाचे काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झाला असून देवगडवरून नारिंगे येथे जाण्यासाठी वाहन चालकांना चार किलोमीटरचा वळसा घालून जावे लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी येथील या पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिले असून मागील चार महिने येथील जुना पूल तोडून तेथे नवीन पुलाची उभारणी केली जात होती. त्यासाठी अन्नपूर्णा नदीपात्रातून रस्ता काढण्यात आला होता. मागील चार दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेला. त्यामुळे दहिबाव नारिंगे पूल अपूर्ण असल्याने येथील वाहतुकीचा मार्ग बंद झालाय. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी पुढील आठ दिवसात पाऊस थांबल्यास पुलाचे काम पूर्ण केले जाईल, अन्यथा पर्यायी मार्ग दोन्ही गावांसाठी तयार केले जाईल असे आश्वासन दिले असल्याची माहिती संदीप साटम यांनी दिली आहे.
देवगड तालुक्यातील दहिबाव या ठिकाणच्या अन्नपूर्णा नदीवरील पुलाचे काम मागील चार महिने अगदी जोरदार चालू आहे. परंतु मागील तीन चार दिवसापासून सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे या कामामध्ये थोडासा व्यत्यय निर्माण झाला आणि ह्या पावसामुळे जो दहिबाव नारिंग्रे यासाठी ये जा करण्यासाठी जो पर्यायी मार्ग तयार करण्यात आला होता तोही या पावसामध्ये वाहून गेला. मागील थोडासा इतिहास पाहता या पुलाच्या जाग्यावर जागेवरती एक छोटा कॉजवे होता. या कॉजवेवर या पावसाळ्यात जर एखादा दिवस पाऊस जोरदार पडला तर त्या कॉजवेवर पाणी यायचं आणि पूर्णतः वाहतूक काही वेळासाठी बंद राहायची, संपर्कही दोन्ही गावांचा तुटायचा. याची गंभीर दखल घेऊन महायुती सरकारने आणि विशेषतः या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी या कॉजवेच्या ठिकाणी पुला पूल जवळपास चार कोटी रुपयाचा मंजुरीचा पूल मंजूर करून घेतला आणि याचं कामही युद्ध पातळीवर मागील चार महिने चालू होतं. पण अगदी मे महिन्यामध्ये म्हणजे पावसाळा सुरू होण्यापूर्वीच कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि मागील तेरा वर्षाचं पाहता बत्तीसशे एम एम सरासरी मिलीमीटर पाऊस हा कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये पडतो. त्यापैकी जवळपास मागील तीन चार दिवसामध्येच तीनशे वीस ते साडेतीनशे मिलीमीटर पाऊस म्हणजे जवळपास दहा टक्के पाऊस हा तीन दिवसातच पडला. त्यामुळे निश्चितच या पुलाच्या कामाला थोडासा व्यत्यय निर्माण झाला आणि लोकांना तिथल्या त्यामुळे त्रास सहन करावा लागतोय.
मी निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, जर पुढील आठ दिवसांमध्ये थोडा पाऊस कमी झाला तर प्रशासन म्हणजे शासन आणखी ठेकेदार यांना पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी सूचना केल्या आहेत की वाहतुकीस योग्य असा मार्ग निश्चितच त्या ठिकाणी तयार करतील होईल आणि पाऊस जर कमी झालाच नाही तर दोन्ही गावांमधील लोकांना ये जा करण्यासाठी पर्यायी जो मार्ग आहे तो निश्चितच पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आपल्याला तयार करतील आणि असा विश्वास मला आहे. यासाठी इथल्या लोकांनी थोडंसं सहकार्य करावं हे मी आवाहन या या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.